कारण त्यांनी आता जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची जी यादी आहे ती वरिष्ठांकडे पाठवली आहे. काय याला तुम्ही प्रतिक्रिया द्याल?
युतीच्या बाबतीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना मुख्य नेते यांनी वारंवार सांगितलेलं आहे की युतीमध्ये आम्ही लढणार आहोत. युती कामाचं श्रेय एकटा न घेता युतीचं आहे अशा प्रकारचं आणि युती अखंड टिकावी याकरता शिंदे साहेबांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. मग जो शिवसे युतीचा मतदार आहे त्या मतदाराचा नेहमी सन्मान केलेला आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे असं म्हणतात की युतीच्या बाबतीमध्ये शिंदे साहेब निर्णय घेतील, परंतु स्थानिक पातळीवरती आणि कोर कमिटीच्या नावा नावावर किंवा कोर कमिटीच्या खाली लपून जी काही या अंबरनाथ शहरामध्ये घोषणा केलेली आहे ती निश्चितपणे चुकीचं आहे आणि युतीच्या मतदारांचा हे हा अपमान आहे. अशी आव्हानं शिवसेनेने न नेहमीच पेरलेली आहेत आणि परतून लावलेली आहे. अंबरनाथ शहरातील मतदारांनी आता प पंचवीस वर्ष या शिवसेनेला सत्ता दिलेली आहे आणि त्याप्रमाणे मत मतदारांची अपेक्षा सातत्याने शिवसेनेने पूर्ण केलेली आहे. अशा वल्गनांना, अशा घोषणांना आम्ही भीक घालत नाही, त्याचा निषेध करतो आणि निश्चितपणे या अंबरनाथकरां करांनी जसं यापूर्वी आम्हाला शिवसेनेला सहकार्य केलेलं आहे तसंच सहकार्य विकासाच्या जोरावरती शिवसेनेला करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
पण भाजपानं जर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिला तर तुम्ही त्याच्या पुढे देणार आहात का उमेदवार आणि लढणार आहात का ताकदीने?
या बाबतीमध्ये ए वन साइड कधीही काम होत नाही. जर या बाबतीमध्ये मुख्यमंत्री बोलल्याप्रमाणे, शिंदे साहेब बोलल्याप्रमाणे जर त्या बाबतीमध्ये ज्या काही वाटाघाटी बोलली ती व्हायला पाहिजे होती, परंतु जर शिवसेनेला आव्हान देऊन अशा प्रकारचं बेकायदेशीर युतीचा धर्म न पाळता काम होत असेल तर त्याला निश्चितपणे आम्ही भीक घालत नाही. शिवसेना शिवसेनेच्या परीने आपली निवडणूक लढवील.
दुसरीकडे असं म्हटलं जातं की खासदार शिवसेनेचा आहे, आमदार शिवसेना आहे, त्यामुळे भाजपचाच नगराध्यक्ष असेल असं देखील.
ते काय म्हणतात याला अर्थ नाही, सारवासारव करण्यामध्ये अर्थ नाही. त्याच्या बाबतीमध्ये रीतसर बोलणी होणं अत्यंत आवश्यक होतं. त्यांनी जे काही घोषणा केलेली आहे त्या बाबतीमध्ये त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे. आम्हाला त्यांच्याशी बोलायची जरूर नाही.
पण ते म्हणतात एक लाख एक लाख कमळ फुलणार असं म्हणतात ते.
मी अगोदरच सांगितलं, कमळ पाण्यावर आहे का खाली चिखलामध्ये मुळं तोडलेली आहेत ती पहिला तपासावी. तर मागच्या दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये एकाचे अकरा करताना त्यांच्या तोंडाला फेस आला होता. शिवसेनेने त्या बाबतीमध्ये सहकार्य केलेलं आहे आणि नंतर सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी पाठीमागे लागली होती. तशी वेळ त्यांच्यावर येऊ नये.
सर, निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आता काही दिवसानं उमेदवारी अर्ज दाखल केला जाईल, नगराध्यक्ष पदाचा असेल किंवा नगरसेवक पदाचा असेल, मात्र अजूनही नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून उमेदवाराची घोषणा का झालेली नाहीये?
नाही, या बाबतीमध्ये जो काही कार्यक्रम जाहीर झालाय झालेला आहे त्याप्रमाणे त्याची कार्यवाही होईल. आता आम्ही काय कोणासाठी थांबणार नाही, कोणाला विचार करण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही. त्यामुळे योग्य वेळी शिंदे साहेबांचा तो अधिकार आहे. मुख्य नेते शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब ते घोषणा करतील, ते यादी जाहीर करतील, त्याप्रमाणे पुढील कार्यवाही होईल.
मंचावर भाषणात वेळोवेळी बोललं जात होतं गडबाजी, अंबरनाथ शहरातली गडबाजी. नेमका हा काय प्रकार आहे, गडबाजी काय?
या बाबतीमध्ये खुलासा केलेला आहे की आतापर्यंत ज्या ज्या वेळेला कार्यक्रम झाले, मीटिंग झाल्या, त्या त्या वेळेला सर्व पदाधिकारी एकत्र राहिलेले आहेत. जी लोकसभा झाली, विधानसभा झाली, त्याही वेळेला सगळ्यांनी एकत्र काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे यांच्यात गटबाजी आहे म्हणून आपला विजय होईल या भ्रमात कोण असेल तर ते राहू नये.
पण सर, आम्ही पत्रकारांनी वारंवार पाहिलंय की निवडणुका आल्यानंतर शिवसेना एकत्र होते, मात्र उमेदवार जेव्हा विजयी होतो त्यानंतर तो पुन्हा विरोधात जातो, असं का?
नाही, असं काय नाहीये. उमेदवाराला किंवा विजय होणाऱ्या लोकप्रतिनिधीला जे अधिकार आहेत त्या अधिकारामध्ये लोकप्रतिनिधी काम करत असतात, म्हणूनच या अंबरनाथ शहराचा विकास झालेला आहे.
ओके.